हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छान अशी क्यूटशी गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघूया काय आहे ते. आमच्या घराच्या मागच्या बाजूला अशी जागा आम्हाला मिळालेली आहे आणि इथे काही वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या आम्हाला स्क्रॅप करायच्या होत्या. मागच्या खोलीत होत्या आमच्या त्या. तर त्याच स्क्रॅप करणाऱ्या वस्तूमध्ये असे हे दोन बॉक्सेस आहेत आणि काल जेव्हा मी हे काढायला गेले तेव्हा मला त्याच्यामध्ये दिसलं. किती क्यूट आहे ना. तर कालच आमच्या इथे एका मांजरीने छान अशा 3 क्यूट पिल्लांना जन्म दिलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा एका पक्षाने घरटं केलंय, ते सुद्धा दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आमचं घर जणू एक मॅटर्निटी होम असल्यासारखं मला आता वाटायला लागलंय, कारण वर्षातनं ना म्हणजे 2 ते 3 महिन्यात एकदा तरी पक्षी छान असं घरटं बनवतात. त्याचबरोबर काल तर चक्क मांजरीने पिल्लांना जन्म दिलाय. आता बघूयात ती पिल्लं आणि मांजर किती दिवस आमच्या इथे राहतीये. तर त्यांना दूध वगैरे दिलेलं आहे आम्ही, बघूयात आता. त्याचबरोबर आज बनवणार आहे मी आखाड स्पेशल मटण. कुठलीही तामझामची रेसिपी नाहीये, अगदी सिंपल आहे. जसं म्हणजे नेहमी मी घरी बनवते त्या पद्धतीनेच आजची रेसिपी आहे जी तुमच्याशी शेअर करणार आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि लाईट आमच्याकडे खूप सारखी जात असते, त्यामुळे मटणासाठी लागणारा मसाला आधी आपण तयार करून घेऊयात. तर मटणासाठीचं हे वाटण मी इकडे वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. त्यासाठी सुकं खोबरं जे आहे ते चिरून घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं टेचून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो. बास एवढं सिंपल असं वाटण आपल्याला या मटणासाठी लागणार आहे.
तर इकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण खोबरं घालून घेणार आहोत. त्याचबरोबर लसूण घालायचं आहे आणि घालायचं आहे टेचलेलं आलं. झाकण लावून पाणी न घालता हे मिश्रण आपण बारीक करून घेणार आहोत.
इकडे खोबरं, आलं आणि लसूण बारीक करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर मी घालून घेणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इकडे आपलं झटपट वाटण तयार झालेलं आहे. अगदी कांदा खोबरा न भाजता हे वाटण आपण तयार केलेलं आहे, पण तरीसुद्धा याची टेस्ट खूप भारी येते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वाटण तयार करून बघा आणि त्यापासून बनवलेला रस्सा एक वेगळीच चव येते. तर चला आता वाटण आपलं तयार झालेलं आहे, आता पुढच्या रेसिपीकडे वळूयात.
इकडे 1 किलो मटण जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यात आता आपण 2 चमचे हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि कोथिंबीर. हे सर्व मस्त एकजीव करून घ्यायचंय. तर इकडे हळद, मीठ आणि कोथिंबीर लावून मटण आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. गॅसवर एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये साधारण 3 मीडियम साईजचे कांदे जे आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. कांद्याला छान लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण परतून घेणार आहोत. कांद्याला आता छान लालसर रंग आलेला आहे. आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे ते याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता हे जे मटण आहे ते छान असं परतून घेणार आहोत साधारण अर्धा मिनिट. आणि हे मटण आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. झाकणावरचं पाणी गरम झालं की आपण ते पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इकडे मटण आपलं शिजतंय आणि मटण, चिकन, फिश सोबत सगळे जे आवडीने खातात अशी सोलकढी, त्याची परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी ही सोलकढी होते. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सोलकढी बनवण्यासाठी इकडे मी 10-12 जे आहेत ते आमसूल घेतलेले आहेत आणि ते 15 मिनिटं आपण कोमट पाण्यात भिजवून ठेवणार आहोत.
आमसुलाऐवजी तुम्हाला हवं तर तुम्ही कोकम आगळ देखील वापरू शकता. 2 मीडियम साईजचे नारळ जे आहेत ते सोलून अशा पद्धतीने त्याचे पीस करून घेतलेले आहेत. आता हे नारळाचे जे तुकडे केलेत आपण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. शक्यतो मोठं मिक्सरचं भांडं घ्या, म्हणजे डबल डबल तुम्हाला हे करायला लागणार नाही प्रोसेस. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत लसणाच्या 10-12 पाकळ्या. त्यानंतर इकडे आलं टेचून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचे आहे 2 हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचे आहे 2 चमचे साखर आणि चवीनुसार 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे मीठ. हे सर्व मिश्रण सुरुवातीला आपण पाणी न घालता छान असं बारीक करून घेणार आहोत. इकडे साधारण 10 मिनिटं झालेली आहेत आणि मटणावरचं जे पाणी आहे ते छान असं उकळलंय, तर ते पाणी आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त वाफेवरती मटण आपलं शिजतंय. पुन्हा एकदा आपण झाकणात पाणी ठेवणार आहोत आणि अशाच पद्धतीने वाफेवर आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवते. तर अशाच पद्धतीने वाफेवरती साधारण 40 ते 45 मिनिटं लागतात मटण शिजण्यासाठी. तर मस्त असं मीडियम गॅसवरती मटण आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता पुन्हा एकदा वळूया सोलकढीकडे. तर इकडे आपलं कोकम भिजत ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला पाणी न घालता आपण हे जे आहे सोलकढीसाठी खोबरं जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. साधारण ग्लासभर पाणी घातलंय मी आणि पुन्हा एकदा हे छान असं बारीक करून घ्यायचंय. झाकण उघडूयात. पुन्हा एक ग्लासभर पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इकडे छान असं खोबरं बारीक झालंय. इकडे एक बारीक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीत जे आहे ते आपण हे मिश्रण जे आहे ते गाळून घेणार आहोत. थोडं थोडं करून गाळून घ्यायचंय.
अशा पद्धतीने आपल्याला या नारळाचं दूध काढून घ्यायचंय. राहिलेला चोथा आपल्याला फेकून द्यायचा नाहीये, तर हा जो नारळाचा चोथा आहे यात अजून नारळाचं दूध निघणार आहे. पुन्हा एक आपण 2 ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा ह्या चोथ्यापासून नारळाचं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं नारळाचं जे दूध आहे ते काढून झालेलं आहे आणि आपण जे कोकम भिजवले होते 15 मिनिटांसाठी ते सुद्धा छान भिजलेत. आता ह्या कोकमाचं जे पाणी आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता वरून घालायची मस्त कोथिंबीर. तर इकडे आपली मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. सोलकढीला लालसर रंग येण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये जेव्हा आपण खोबरं बारीक करतो तेव्हा बीटरूट सुद्धा घालू शकता. ही एक आपण ग्लासात काढून घेऊया.
तर मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. खूप मस्त झाली आहे, एकदम परफेक्ट अशी हॉटेलसारखी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही घरी नक्की ट्राय करा. आता ही सोलकढी जी आहे ती मी गार करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवते.
तर या मटणाचं जे आहे ते आळणी पाणी आपण थोडंसं काढून घेणार आहोत मुलांसाठी आणि बाकीच्या मटणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. इकडे मुलांसाठी आळणी काढून ठेवलेलं आहे आणि ह्या मटणाला आपण याचा रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालंय, आता त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट घालू शकता. आता जे आपण मगाशी वाटण तयार करून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय.
संपूर्ण वाटण आपण घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे ते छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. वाटण परतत असतानाच याच्यामध्ये मटण मसाला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर घालायचे चवीनुसार मीठ. आणि शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या बेताने मीठ घालायचंय. आणि मसाला जो आहे तो छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तरी एकीकडे आपला मसाला भाजतोय, छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजेपर्यंत इकडे मी भाकरी टाकतेय. मस्त गरमागरम मटणाच्या रश्श्यासोबत भाकरी खाण्याची मजा काही वेगळीच. मसाला आता आपला छान भाजला गेलेला आहे. आता आपण हा मसाला जो आहे तो आपल्या आळणीमध्ये घालून घेणार आहोत, शिजवलेल्या मटणामध्ये. सर्व मसाला मी घालून घेतेय. तर इकडे मसाला आपला रश्श्यामध्ये घालून झालेला आहे. आता मस्तपैकी रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इकडे आपली मस्त मटणाच्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तर इकडे खाण्यासाठी तयार आहे आपला मटणाचा रस्सा.
गरमागरम रस्सा, भाकरी, सोलकढी सर्व काही तयार आहे. आजच्या मटणाच्या रस्स्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आजचा मस्त बेत तयार झालेला आहे. आता आम्ही सगळेजण मिळून याच्यावरती ताव मारणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.